ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील तुंबलेल्या नाल्यांची आज पालिकेच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. यावेळी उद्यापासून नालेसफाईला सुरुवात होणार असून पावसाळ्यापूर्वी नालेसफाई पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. अंबरनाथ शहरात सात मोठे आणि बावीस छोटे नाले असल्याची पालिकेच्या दप्तरी नोंद आहे. या नाल्यांची दरवर्षी यांत्रिक आणि मनुष्यबळ वापरून सफाई केली जाते. यासाठी दरवर्षी मे महिन्यात नालेसफाईला सुरुवात केली जाते. याच अनुषंगाने आज पालिकेच्या अधिकाऱ्यांनी शहरातल्या नाल्यांची पाहणी केली. यामध्ये बी कॅबिन रोडवरील राहुल नगर समोरचा नाला सर्वाधिक तुंबलेला असल्याचं आढळलं. या नाल्याबाबत एकविरा आई फाउंडेशनचे अध्यक्ष अजय मोहरीकर आणि स्थानिक समाजसेवक सचिन मंचेकर यांनी पालिकेकडे सातत्याने तक्रारी केल्या होत्या. कारण या नाल्याची व्यवस्थित सफाई झाली नाही तर राहुल नगर, वडवली मार्केट, गोसावी सोसायटी या सर्व भागात पावसाचं पाणी साचण्याची समस्या निर्माण होते. त्यामुळे नालेसफाईची सुरुवात याच नाल्यापासून करावी अशी मागणी अजय मोहरीकर आणि सचिन मंचेकर यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांकडे केली. त्यानुसार पालिकेचे नगर अभियंता राजेश तडवी, आरोग्य विभाग प्रमुख सुहास सावंत आणि अधिकाऱ्यांसह या नाल्याची पाहणी केली. तसंच उद्यापासून नालेसफाईला सुरुवात होणार असून पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची सर्व कामं पूर्ण केली जातील अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.